लाईव्ह मराठीच्या विशेष भागात आपलं स्वागत. शिवमहिमा या आजच्या भागात आज आपण कोटीतीर्थ महादेव मंदिराविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापुरातील कोटीतीर्थ हे मंदिर उद्यमनगर येथे वसलेले असून हे गोमती संगमाच्या पूर्वेला आहे. हेमाडपंथी शैलीतील असणाऱ्या या मंदिरातील शिवलिंगाची स्थापना अगस्त्यमुनी, लोपामुद्रा आणि श्री अंबाबाईनं केलं असल्याचं येथील पुजारी सांगतात. कोटीतीर्थाची कथा खूपच रंजक आहे. पूर्वी कोटीतीर्थाचं नाव पुष्करेश्वर असं होतं. येथे स्नान केल्यानं आणि पिंडदान केल्यानं पितरांना मुक्ती मिळते अशी आख्यायिका आहे. अंबाबाईनं दैत्यांबरोबर युद्ध केलं तेव्हा दैत्यांचा पराभव होऊन ते असुर दशदिशेस पळत सुटले. हे पाहून देवीने असुरांना अभय दिला. असुर देवीला म्हणाले, भगवती, आता आम्हाला आमच्या जीवाची आशा नाही. आमची एकच इच्छा आहे की तुझ्या हातून आम्हाला मृत्यू व्हावा, म्हणजे आम्हाला मुक्ती मिळेल. हे ऐकून आई अंबाबाई म्हणाली, तुमचे शौर्य पाहून मी संतुष्ट झाले. आता इच्छित वर मागा. असुर म्हणाले, देवी, या पुष्कर तीर्थावर तू आमचा वध कर आणि हे तीर्थ कोटी तीर्थ म्हणून प्रसिद्ध होऊ दे. सर्व तीर्थांमध्ये हे तीर्थ श्रेष्ठ होऊ दे. पिंडदानाने पितरांना गती मिळू दे, असा वर असुरांनी देवीला मागितला. यावेळी तथास्तु म्हणून देवीने त्यांना मुक्ती दिली. तेव्हापासून कोटीतीर्थ हे शिवलिंग आणि इथला तीर्थ प्रसिद्ध झाले. अशी कथा करवीर महात्म्य ग्रंथात असून मंदिरातील शिवलिंगाला कोटेश्वर असं नाव पडलं. मंदिराच्या शेजारीच आपल्याला कोटेश्वराचं तीर्थ पाहायला मिळतं. मंदिर हे प्राचीन असून आता मंदिराची डागडुजी केली आहे. मंदिर हे पूर्व दिशेला आहे, तर शिवलिंगाची दिशा नेहमीप्रमाणे उत्तरेला आहे. मंदिराभोवती खूप झाडे आणि कोटेश्वर तलाव असल्यामुळं येथील परिसर अधिकच सुंदर आणि रमणीय बनला आहे. अशा या कोटीतीर्थ महादेवाला लाईव्ह मराठीतर्फे साष्टांग नमस्कार.
हां हा माऊली महाराज.
तुमचं नाव? या मंदिराची स्थापना कधी आणि कोणी केली?
स्थापना असं म्हणता येत नाही, पुरातन मंदिर असल्यामुळं हे महालक्ष्मी, अगस्त्य ऋषी आणि महा लोपमुद्रा यांनी ह्या शिवलिंगाची स्थापना केलेली आहे. ज्या वेळेला ह्या कोटी तीर्थामध्ये एक कोटी दैत्य महालक्ष्मीनं मारले आणि त्यावेळेला त्यांचा जो प्रमुख लीडर होता त्याला विचारलं, महालक्ष्मी तुझी शेवटची इच्छा काय आहे?
त्यावेळी ते म्हटले, आमच्या नावाने एक एक ईश्वर स्थापन करा आणि त्याचं कोटेश्वर नाव द्या आणि ह्या तीर्थाचं नाव पुष्कराऐवजी कोटीतीर्थ ठेवा, असं त्या करवीर महात्म्य ग्रंथामध्ये अगस्त्य ऋषी लोपमुद्रा यांनी उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये त्या ग्रंथामध्ये या माहिती कोटीतीर्थाची आहे. ह्या कोटीतीर्थाचं एक सूर्योदयाच्या वेळेला स्नान केलं तर कोटी तीर्थ केल्याचं पुण्य प्राप्त होतं आणि ह्या कोटीतीर्थाचं स्नानामुळं अनेक आयुर आरोग्य हे रोग नाहीसे होण्याचं तीर्थाची ताकद आहे. असं हे दक्षिण काशीमधला दक्षिण काशीमधलं प्रथम क्रमांकाचं एक नंबरचं तीर्थ म्हणजे कोटीतीर्थ आहे कोल्हापूरमध्ये. आणि त्यामुळं ह्या तीर्थाला त्या दैत्यांच्यामुळं त्यांना महालक्ष्मीनं एक कोटी दैत्य ह्या तीर्थामध्ये बुडवून मारलेलं आहेत आणि बुडवून मारल्यामुळं त्यांना मोक्ष मिळालेला आहे ह्या तीर्थामध्ये. आणि त्यामुळं त्यांना वरदान प्राप्त झालं महालक्ष्मीकडून की एक शिवलिंग स्थापन करा आणि त्याचं नाव कोटीश्वर ठेवा आणि कोटीतीर्थ हे पुष्कर तीर्थाच्या ऐवजी कोटीतीर्थ नाव ठेवा. वरुण तीर्थ, लक्षतीर्थ, परत कपिल तीर्थ आणि कोटीतीर्थ आणि रंकतीर्थ अशी त्यामधलं कोटीतीर्थ हे क्रमांक एक नंबरचा आहे. करवीर काशीमध्ये ग्रंथामध्ये कोटीतीर्थाचा उल्लेख म्हणजे एक नंबर एक नंबरचं तीर्थ असल्यामुळं ह्या तीर्थाला अनेक तपस्वी साधू संत तपश्चर्या साधना करून गेलेले आहेत. आणि त्यामुळं ह्या तीर्थाला इतकं महत्त्व असून सुद्धा ह्या परिसरामध्ये अनेक अज्ञात ज्ञात लोकांनी त्या तीर्थाचं लक्ष घेतलेलं नाही. त्या तीर्थाची नासाडी झालेली आहे, पूर्णपणे तीर्थ भ्रष्ट झालेलं आहे आणि ह्या तीर्थाचं निवारण करण्यासाठी कोणीही इकडे लक्ष दिलेलं नाही. तेव्हा जास्तीत जास्त ह्या तीर्थाचं रक्षण करावं हेच धर्माची सेवा आहे. असं सर्व भक्त लोकांनी ह्या तीर्थाकडे लक्ष दिलं पाहिजे, या तीर्थाचं रक्षण केलं पाहिजे, तरच आपल्याला काही काल सुख समृद्धीनं जगता येईल, सुख समृद्धीनं राहता येईल. असं हे महान मोठे तपोभूमी आणि ही महान शिव साक्षात सहावं ज्योतिर्लिंग आहे. कोटी ते बारा ज्योतिर्लिंगापैकी सहावं ज्योतिर्लिंग हे कोटेश्वर महादेव मंदिर आहे. महाशिवरात्रीच्या कारा कार्यक्रमामध्ये सात दिवसाचं शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण, अखंड हरिनाम, सायंकाळी भजन, जागरण आणि अन्नदान असं सात दिवसाचं पारायण होत असते. भजन होतं, कीर्तन होतं.
श्रावणामध्ये कोणते कोणते श्रावणामध्ये कोणते कोणते कार्यक्रम?
आ श्रावणामध्ये असं काही नाही, फक्त महापूजा, महाभिषेक, महाआरती एवढंच.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस.